Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं अठ्ठावीस तारखेला विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सराफवाडी गावामध्ये उपस्थित सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठावरती उपस्थित राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनी, आपल्या Maharashtra राज्यावरती एक शोक कळा पसरली. आपल्या घरातला सरता माणूस गेला असं प्रत्येक कुटुंब कुटुंबाला वाटू लागलं, डोळ्यातून पाणी आलं, लोकांना अश्रू अनावर झालं. आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना मी पाहिलं, ढसाढसा रडले. आपलं दैवत गेला, आपला पाठीराखा गेला, अशा पद्धतीची सर्वांची भावना झाली. आणि या दुःखातून सावरण्यासाठी आपण सर्वांनी एक दिलानं, एक मतानं आपण सर्वांनी एकमेकाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. पवार कुटुंबियाचा आधार गेला आणि या आधार सा त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी आपण सर्वांनी जसं गेल्या महिन्यामध्ये दत्तामामा भरणे, पाटील साहेब, आप्पासाहेब या तिघांना एकत्र करून अजितदादांनी या तालुक्यामध्ये विकासासाठी सर्वांना एकत्र आणलं. तालुक्यामध्ये असणारे वादविवाद मिटवून एक दिलानं एक मतानं पुढे जाण्याचा सल्ला त्या काळात दिला. अजितदादाचं जाणं हे आपल्यासाठी खूप मोठी हानी आहे. पश्चिम Maharashtra ची नव्हे, Pune जिल्ह्याची नव्हे, तर या Maharashtra ची मोठी हानी आहे. पन्नास वर्ष पाठीमागे जाईल असा नेता आपल्यामध्ये आता उरलेला नाही. अजितदादासारखा कामाचा माणूस, सर्वसामान्य जनतेला, गोरगरिबाला आपला वाटणारा हा नेता पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत जनतेच्या सेवेत सेवा करत होता. अजितदादा म्हणजे सर्वांच्या हृदयामध्ये असणारा, तरुणांच्या हृदयामध्ये असणारा हा दादा आपल्याला सोडून गेला. आपण पोरकं झालो. आपल्याला असं वाटू लागलं की अजितदादा गेल्यानंतर आपलं संपलं. परंतु व्यासपीठावरती असणारे नेते मंडळी, राज्याचे कृषी मंत्री हे धडाडीने आपल्या पाठीशी उभा राहतील. आपलं काम आपल्या व्यथा दादा म्हणून ते जाणतील. आपले सर्व जे प्रश्न असतील, कामं असतील, ते या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब, आप्पासाहेब नेहमीच करतील आणि आपल्याला दादाची उणीव भासू देणार नाही. या ठिकाणी आपण सर्व एक एकत्र जमलोय. माझ्या परिवारामार्फत, आपल्या सर्वांच्या मार्फत आजीदादांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.